2 महिने चालू केलेले फक्त, 2 महिन्यातला अनुभव आज 100% वापरावं शेतकऱ्यांनी.
हा. हा हा, मला ते म्हणायचंय, कारण विषय कसा आहे हो का, आपण दोघं समजा एखाद्या हॉटेलमध्ये चौकात बसून जर एखादा व्हिडिओ कॉलला म्हणलं शेतकरी मित्रांनो वापरा बायो ऑर्गॅनिकचं मार्गदर्शन लय चांगले, तुम्ही किंवा मी, तर आपल्याला कोण ग्राह्य धरीन का?
हा. नाही ना हा. नाही ना.
पण आज बोलतोय पाठीमाग कोण? प्लॉट.
बस बस, प्लॉट बोलतोय. मी जरी किती सांगितलं बाबा ही वापरा, पण हा हे बघा ना तुम्ही, आज पान हे किती ते जवळजवळ ह्याच्या बाहेर पान दिसत.
हा हा हा, रुंदी, काळोखी, डिस्टन्स, हा पालाय.
6 फूट कमीत कमी 6 फुटाच्या पुढं पान आहे.
मग हे 2 महिने आणि 14 दिवस आज झालेले आहेत.
की 2 तर महिने झाला आपण वापरतोय. हा, तेच की.
तर तुम्ही हे जे काही मार्गदर्शन घेतलेलं आहे तुमच्या अपेक्षित रिझल्ट भेटलेला आहे तुम्हाला.
हो, 100%.
साहेब नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव गाव पत्ता सांगा बरं.
कल्पेश महादेव रासकर, राहणार जेऊर, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर.
आज तारीख किती आहे बरं?
आज तारीख 1 एप्रिल.
1 एप्रिल 2024.
24.
आणि ही केळी लावून किती दिवस झाला आता?
2 महिने आणि 10 दिवस.
2 महिने 10 दिवसाची आज केळी.
केळी, हा.
आणि किती झाड आहेत आपली केळीची?
3200 3300 आहेत.
3200 3300 येते. तर ह्या केळीसाठी आपण वापरा बायो ऑर्गॅनिकचं मार्गदर्शन घेणार आहे.
हा.
तर केळीत काय बदल व्हावा अशी आपली अपेक्षा आहे?
काय उंची पानात हे म्हणजे बुंदा हे पाहिजे झाड.
झाड.
मानव अशी उंची नाही आणि म्हणजे.
2 महिने 10 दिवसाच्या मनाने उंची नाही.
हा, उंची नाही.
आपण बघतोय कॅमेऱ्यात. आणि ही लागण किती बाय कितीची?
7 बाय 5.
7 बाय 5. आणि हिकडच्या बाजूची कितीची?
तिकडली 6 बाय 5 वर आहे.
6 बाय 5 वरती. आता बरोबर आपण मधोमधच एकदम उभा.
हा,
आणि इकडं बघितलं तर आपला जेऊर करमाळा किंवा टेंभुर्णी करमाळा हवे रोडच आहे, म्हणजे एक प्लॉट सोडून कडाला आहे आपला एकदम.
करमाळा रोड आहे. टेंभुर्णी टेंभुर्णी करमाळा आहे.
तर नंतर बी आपल्याला पाहायचं ह्याच ठिकाणी आपण लोकेशन न हलवता बाबा ह्यात काय बदल होतोय ते, बरोबर आहे का नाही?
हो,
तर पाहूया आपण येणाऱ्या दिवसाला काय बदल होतोय ते.
ठीक आहे.
दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
साहेब नमस्कार, तुमचं नाव आणि पत्ता सांगा बरं थोडक्यात.
नमस्ते. कल्पेश महादेव रासकर, मुक्काम पोस्ट जेऊर, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर.
तर आपण ह्या प्लॉटसाठी वापरा बायो ऑर्गॅनिक ह्या कंपनीचं मार्गदर्शन 1/4/2024 ला पूर्वावस्थेत शूटिंग काढली होती, बरोबर आहे का नाही?
हा,
अगदी पलीकडची एक रांग, ही दुसरी रांग, दुसरी रांग, दुसऱ्या झाडापाशी गोगरे सर आणि तिसऱ्या रांगेत तुम्ही उभा होता.
30
पाठीमागं पोल, हिकडचा लिंब वगैरे सगळं लोकेशन.
बांधकाम बिनकाम.
आणि एवढंच नाही तर आपण कॅमेऱ्यात पूर्ण अगदी पाठीमागं फिरून एकदम पाठीमागचा प्लॉट, अधिक तो ब्रिज आहे आपला रेल्वेचा, तो ब्रिज आणि हा बायपास पूर्ण त्या पूर्वावस्थेच्या व्हिडिओमध्ये घेतला होता.
हा, बायपास.
पूर्वावस्थेच्या व्हिडिओमध्ये आपले अशोक सजगणे जामखेडचे उपस्थित होते, आज नाहीत ते.
आज नाही.
तर आपण ह्या प्लॉटची अशा पद्धतीने पूर्वावस्था घेतली. आज तारीख काय?
आज तारीख आहे 14.
14/6/2000 24 म्हणजे किती दिवस झाले?
24. महिन्यात थोडक्यात.
अडीच महिना.
अडीच महिने.
अडीच महिने. तर त्यावेळेस केळीची काय परिस्थिती होती, काय उंची होती, ते त्या व्हिडिओमध्येच आहे.
आहे ना.
आपण काय म्हणायची गरज नाही. आता आपण तुम्हाला 2 डोस दिलते 2 महिन्याचे आणि स्प्रे काय दिलते.
हा, दोनच.
म्हणजे सगळ्यात महत्वाचं काय आहे की डोस आणि स्प्रे हे कंटिन्यू जे जे शेतकऱ्यांनी केलं त्यांच्या आज अवस्था पाहायला मिळतात की उंची वाढ जी काय आहे ती.
हा. आहे आहे.
तर आता ही पाठीमागं आता प्लॉट इथं जर असं बघितलं सहज असं जाऊन तुम्ही जागेवर थांबा, तर ही केळी कुठे गेली?
परत डोक्याच्या वर गेले हात.
फक्त आत आलोय मी तिसऱ्या झाडापाशी, लय झालं. फक्त आपण लोकेशन हलवायचं नाही म्हणून आपण आपल्या ह्या जागेवर आता इथं बघितलं ते माझ्या खांद्याला लागत आहे थोडक्यात, आहे का नाही?
नाही, बरोबर. हा, ह्या जागेवर. ते पहिलं लोकेशन आपलं हायच म्हणजे
पण आपण लोकेशन हलवायचं नाही. मी काय म्हणतो, आतमध्ये माणूस दिसणार नाही, तो पार्टी वेगळा.
दिसणार ना. हा.
पण आजच्या कंडिशनला आपण जिथं आहे तिथं उभा आहे.
उभा आहे.
हे कशासाठी की आपल्याला आपल्या शेतकरी मित्रांना जसं आहे तसं फक्त एक विश्वास द्यायचा आहे. तर तुम्ही ह्याच्यावरती तुम्हाला जे शेड्यूल लिहून दिलं त्या पद्धतीने स्प्रे झालेले आहे आणि सॉईल अप्लिकेशन जे रोहर गुरथर ते पण सोडलेलं आहे.
त्याच पद्धतीने केलंय, त्याच पद्धतीने. हा,
दोन्ही पण 2 महिन्याचे डोस सोडलेले आहेत.
दोन्ही.
तर तुम्हाला ह्याच्यामध्ये फरक काय जाणवतोय नेमकं?
आता जाणव हे दिसतच आहे ना फरक. आता बघा ते पानं ते किती.
हीच बोलतोय.
हा, आपण काय सांगायचं,
<laughs> आपण बोलायची गरज नाही. म्हणजे तुमचं उत्तरच योग्य आहे.
झाडच. हा,
कारण विषय कसा आहे, शेनी बोललं तर आपण बोलू, ही ग बसल्यावर आपण बी ग बसणार.
आपण तर आपण हा विशेष नाही.
तर तुम्ही जे काही हे मार्गदर्शन घेतलेलं आहे ह्याच्यात जे तुम्हाला अपेक्षित होतं की बाबा आपली केळी रोडच्या कडेला आहे, चांगली आली पाहिजे, मग भाव काय आपल्या हातात नाही, पण ज्यावेळेस मित्रमंडळी येणारी जाणारी बोलतात की बाबा प्लॉट चांगला आणला, त्यावेळेस खरा आनंद तिथे पैसे यायच्या अगोदर <laughs> हार्वेस्टिंगच्या आधी, म्हणजे त्या पद्धतीने ह्या प्लॉटमध्ये सुधारणा तुम्हाला दिसते.
हा, फक्त माल आणायचा आपल्या हातात झाड बस. हा
मग केळी क्षेत्रातल्या शेतकऱ्यांसाठी जे काही नवीन जुने आहेत किंवा ज्यांची खालीवर बाग झालेली आहे, टेम्परेचर मध्ये अडकलेले आहे, ज्याचं वय खाल्लेलं आहे, अशा शेतकऱ्यांसाठी तुमचा सल्ला संदेश अनुभवाच्या स्वरूपातून तुम्ही काय सांगू शकाल शेतकऱ्यांना आपल्या?
हा
म्हणजे तुम्ही जे घेतलेला अनुभव आहे हा अनुभव तुम्हाला इथं योग्य ठरला, पण आपल्या शेतकरी मित्रांसाठी एक तुमचा ह्या अनुभवाच्या स्वरूपातून सल्ला संदेश म्हणून तुम्ही काय सांगू शकाल की तुमच्यावरती विश्वास ठेवून ते कुठेतरी निर्णय घेतील?
हा
आपले 1/4/2024 ची पूर्वावस्था आहे.
हा, हे 2 महिन्याचा आपण हा ही जी
हा, आणि हे वापरा बायो ऑर्गॅनिकचं तुम्ही फक्त ऍड केलेले तुमच्या शेड्यूल मध्ये.
हा ऍड केले शेड्यूल 2 महिने चालू केलेले, फक्त 2 महिन्याचा अनुभव आज 100% वापरावं शेतकऱ्यांना.
हा हा हा, मला ते म्हणायचे. कारण विषय कसा आहे हो का, आपण दोघं समजा एखाद्या हॉटेलमध्ये चौकात बसून जर एखादा व्हिडिओ काढला आणि म्हणलं शेतकरी मित्रांनो वापरा बायो ऑर्गॅनिकचं मार्गदर्शन लय चांगले, तुम्ही किंवा मी, तर आपल्याला कोण ग्राह्य धरीन का?
हा, नाही ना ते हा नाही ना,
पण आज बोलतोय पाठीमाग कोण प्लॉट.
बस बस प्लॉट बोलतोय. मी जरी किती सांगितलं बाबा हे वापरा, पण हा हे बघा ना तुम्ही आजचं पान हे किती ते जवळजवळ ह्याच्या बाहेर पान दिसत 6 फूट कमीत कमी 6 फुटाच्या पुढं पान आहे.
हा <laughs> हा हा, रुंदी काळोखी डिस्टन्स हा पालाय. मग हे 2 महिने आणि 14 दिवस आज झालेले आहेत.
की 2 तर महिने झाला आपण वापरतोय. तेच की.
तर तुम्ही हे जे काही मार्गदर्शन घेतलेलं आहे, तुमच्या अपेक्षित रिझल्ट भेटलेला आहे तुम्हाला.
हो, 100%.
तर आज आपल्याला काय करायचंय, हे जे काय आजच्या 14/6/2024 आहे, तर येणाऱ्या दिवसात पण आपल्याला पाहिजे हे जे अगदी हार्वेस्टिंग पासून बांधापासून तिसरं झाड आपण परत पाहिजे तर बाहेर उभा राहू, पण आपल्याला आतमध्ये गड कसे पडतात, बुंदे कसे आहेत, हे जर आपल्याला एंड पर्यंत आपल्या शेतकरी मित्रांना एक विश्वास द्यायचा आहे.
हा.
आणि ह्या प्लॉटचे आपल्याला एंड पर्यंत एक व्हिडिओ काढून ती सगळ्या स्टोऱ्या जोडायच्यात आणि जसं आहे तसा आपल्याला विश्वास द्यायचा. त्याचं कारण असं की आज मार्केटमधून पाहिजे ती शेतकरी आणून टाकतो आणि टाकावं पण लागतं, पण त्या टाकलेला उचलून द्यायचं कुणी, त्याचं काम वापरा बायो ऑरगॅनिक करत.
100% करत.
अगदी 34 कंटेंट प्लस अपटेक म्हणजे खूप मोठं. अगदी मला एक कौतुक असं वाटतं, आम्ही जळगाव, MP, Nandurbar, Raver इकडं सगळीकडे गुजरात वगैरे फिरत असताना आता प्रत्येक महिन्याला 200-250 व्हिडिओ निघतात.
हा.
आता तुमचाच व्हिडिओ किती वेळ झाला, आपण अर्धा तास झाला हुडकीत होतो की ही व्हिडिओच गावाना. खरंय खोटं आहे?
नाही, बरोबर आहे.
तुम्ही त्याच्यावर मुलं शाळेत सोडून आला तरी आम्हाला व्हिडिओ गावला नाही, फक्त फोटो गावले की कुठं उभं राहिलो होतो.
सोडून आलो. बरोबर.
म्हणजे हे जोडाजोडी करणं आणि खरेपणा धावणं एवढा सोपा हा.
सोपा नाही.
आणि तरी पण आपण 200-250 व्हिडिओ जरी महिन्यात निघत असले तरी 10 ते 15-20 व्हिडिओ आपण महिन्याला सोडायचं, दाखवण्याचा प्रयत्न करतोय पुराव्यानुसार.
बरोबर आहे, पुरावा महत्वाचा आहे, पुरावा तर महत्वाचा आहे.
नाही तुमचं लय चांगलं आलं मग मला काय म्हणायचं, इथं मोठ्या झाडापाशी उभा राहिलो असतो, पलीकडून मोठ्या झाडापाशी उभा राहिला असतो, काढला असता फोटो.
नाही, ज्या ठिकाणी आपण
रासकर साहेबांनी वापरा बायो ऑरगॅनिक वापरलं. आपण कसं म्हणतो की एक जुनून आहे, ते जुनून आपल्या हातात आहे म्हणून आपल्याकडे हा प्रयत्न आहे की आपण काहीतरी दावू शकतोय. तर तुम्ही जसं गल्लं तसं सांगितलं आपल्या केळी क्षेत्रातल्या शेतकऱ्यांसाठी, तर त्याबद्दल आमच्या वापरा बायो ऑरगॅनिक कंपनीकडून, आमच्या गजानन साळुंके साहेबांकडून, रामेश्वर गोगरे सरांकडून तुम्ही जसं गल्लं तसं केळी क्षेत्रातल्या शेतकऱ्यांसाठी अगदी सांगितलं, त्याबद्दल तुमचं मनापासून खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.